नमस्कार मैत्रिणींनो, माझं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण रवा लाडूची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे छान खमंग खुसखुशीत असे विदाऊट पाकाचे rava laddu आता इथे मी बनवलेले आहेत. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की पाहावं, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही इथे बघू शकता मी 400 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे मोठ्या स्टीलच्या कढईमध्ये. त्यानंतर आपण आता रवा छान खमंग असा तुपावर भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी ते म्हशीचं घरगुती तूप घेतलेलं आहे. 100 ग्रॅम तूप आपल्याला सर्वप्रथम रवा भाजण्यासाठी घ्यायचे आहे आणि रवा आपल्याला 0 नंबरचा सगळ्यात बारीक रवा आपल्याला इथे वापरायचा आहे. तुम्ही बघू शकता मी इथे तूप घेतलेलं आहे 100 ग्रॅम. तूप छान वितळल्यानंतर आता यावर आपण रवा असा खमंग भाजून घ्यायचा. रव्याचा कलर अजिबात चेंज झाला नाही पाहिजे, पांढरा शुभ्र राहिला पाहिजे व रव्याचा असा छान घरभर सुगंध दरवळला पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता आता मी इथे रवा ओतलेला आहे. अर्धा किलो रवा आपल्याला इथे घ्यायचा आहे. अर्धा किलो रव्यासाठी मी इथे 400 ग्रॅम पिठी साखर वापरलेली आहे. तुम्ही 500 ग्रॅम देखील वापरू शकता, तुम्हाला जर जास्त गोड लाडू आवडत असतील तर. रवा आपला भाजून होत आल्यानंतर आता तुम्ही इथे बघू शकता मी इथे खोबऱ्याचा किस वापरत आहे. तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनटचा देखील वापर करू शकता, पण मी इथे घरगुती आपल्या सुक्या खोबऱ्याचा वापर करत आहे. आता हे टाकल्यानंतर देखील आपल्याला रवा त्याच्यानंतर 5 मिनटं छान असा भाजून घ्यायचा मंद आचेवर. इथे मी एक गोष्ट दाखवण्याची विसरलेली आहे. एक वाटी मी गरम तुपामध्ये छान बेसन पीठ खरपूस असं भाजून घेतलेलं आहे व ते देखील मी यामध्ये ॲड करणार आहे. आता मी पुन्हा याच्यामध्ये 50 ग्रॅम तूप घातलेलं आहे, म्हणजे सर्व मी 150 ते 200 ग्रॅम तूप यासाठी वापरलेलं आहे. आणि ह्या तुपामध्येच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. थोडा देखील पाण्याचा किंवा दुधाचा वापर मी इथे करणार नाही. या पद्धतीने लाडू बनवून बघा, खूप टेस्टी लाडू होतात, खूप रुचकर होतात आणि यामध्ये फक्त तुपाचा वापर केलेला असल्यामुळे हे लाडू टिकण्यासाठी देखील खूप दिवस टिकतात. त्यामुळे अशा प्रकारे लाडू नक्की बनवून बघा. माझ्या चॅनल आवडला तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. आता तुम्ही इथे बघू शकता मी काजू बदामचे उभे पातळ काप टाकलेले आहे, इलायची जायफळ पूड टाकलेले आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला छान असं एकजीव करून मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याचे लाडू बांधणार आहोत. तुम्ही बघू शकता आता हे मिश्रण छान मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला पिठी साखरेच्या गोळ्या झाल्या नाही पाहिजेत व गरम असतानाच हे लाडू आपण अगदी बांधून घेणार आहोत.